नमस्कार प्रेक्षकांनो, इंद्रायणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या, म्हणजे मालिकेचे पुढील अपडेट्स आपल्याला पाहायला मिळतील. तर आपल्याला असं पाहायला मिळतं की आनंदी इंदूला खोलीच्या बाहेर ओढत आणते आणि म्हणते, अगं ए, किती वेळा सांगितलं गं तुला त्या फिरंगीच्या पुढं पुढं करायचं नाही म्हणून. इंदू म्हणते, अहो मी काय केलं? आनंदी म्हणते, गप गप बसायचं. आता मी जे काही सांगते ना ते कान देऊन ऐक. तिनं जर तुला तुझं नाव विचारलं ना तर सांगायचं नाही. इंदू म्हणते, अहो मग तिनं माझं नाव विचारलं तर मी काय सांगू मग? आनंदी म्हणते, काय पण सांग, चिंगी मिंगी टिंगी काय पण सांग. लंडनच्या राणीचं एलिझाबेथचं नाव घेतलं ना तरी मला काहीही हरकत नाही आहे, पण तू तुझं खरं नाव सांगायचं नाही आणि सांगितलं ना तर मग गाठ माझ्याशी आहे. आणि मग ती तिथून जाते. इकडे इंदू विचारात पडते. संध्याकाळी गोपाळ आणि इम्रान बाहेर बसलेले असतात झोक्यावरती. इम्रान गोपाळला म्हणतो, तुमचं गोपाळला म्हणतो, तुम्ही तुझं मायक्रोस्कोप येईल ना यावर्षी? नाही, माझे बाबा तालुक्याला जाणार आहेत ना, ते ते घेऊन येणार आहेत माझ्यासाठी. अरे मग तू माझाच वापर, जाऊ दे. तेवढ्यातच तिथं अंताजी येतो आणि म्हणतो, अय गोप्या, इम्रान के साथ क्या खुसूर फुसूर चल रहा है रे? गोपाळ म्हणतो, अरे काय नाही रे, ते अभ्यासाविषयी चर्चा चालू होती. अंताजी म्हणतो, हां लीक पड पड लीक हो होशियार. अय इम्रान, वडिलांनी या वेळेला डेअरीमध्ये घोटाळा केलाय, लय फेमस झालंय, पैसाच पैसा. बरं आहे. इम्रान म्हणतो, बरे आहेत. अंताजी म्हणतो, ते बरेच असणार, ज्यांना गंडिवलंय ते लोक दुःखात आहेत. आणि तो जातच असतो. तेवढ्यात इम्रान गोपाळला म्हणतो, माझे बाबा आणतील दोन मायक्रोस्कोप, तू टेन्शन घेऊ नकोस. गोपाळ म्हणतो, अरे बाबा म्हणलेत ना की काहीतरी करू. तेवढ्यातच अंताजी म्हणतो, अय काय मिजास मारतो रे हा इम्रान. इम्रान म्हणतो, नाही काय. अंताजी म्हणतो, अरे काय सांग ना, काहीतरी घ्यायचं आहे ना तुला? गोपाळ म्हणतो, ते मायक्रोस्कोप घ्यायचं चाललंय. अंताजी म्हणतो, अरे एवढा विचार कसला करतोय, घेऊन टाकायचा ना, कितीला आहे ते? इम्रान म्हणतो, साडेचार हजार. अंताजी मग लगेच खिशातून पैशांचा बंडल काढतो आणि म्हणतो, हे बघ गोप्या, ह्यातले चार हजार पाचशे काढ आणि घेऊन टाक. गोपाळ म्हणतो, नको काका. इम्रान म्हणतो, अरे देतायत तर घे ना. मग गोपाळ इम्रानला म्हणतो, इम्रान आपण नंतर बोलू याविषयी, तू जा ये. मग तो इम्रान जातो. अंताजी म्हणतो, घे गोपाळ. गोपाळ म्हणतो, नाही घेतले असते पण बाबा म्हणले की काहीतरी पैशांची जुळवाजुळव करतो म्हणालेत. अंताजी म्हणतो, इथं हुकमी एक्का आहे आणि कुठं दुरी तिरीच्या मागे लागतो रे. गोपाळ म्हणतो, तसं नाही. अंताजी म्हणतो, गोपाळ शेठ, तुमच्या पिताश्रीसारखं तुम्हाला पण आमचा पैसा नको आहे का? गोपाळ म्हणतो, तसं नाही आहे, आता बाबांना मी आधी सांगून ठेवलं आहे ना, मग ते तसं झालं आहे. अंताजी म्हणतो, ठीक आहे ठीक आहे. आणि मग तो तिथून जातो. तिकडून लगेच तिकडे लगेच तो आनंदीच्या रूममध्ये जातो. आनंदी खाली अंथरूण घालत असते, तेवढ्यात अंताजी तिथे जातो. आनंदी म्हणते, अगं बाई आलात का तुम्ही, चला जेवायला वाढते. आज तुम्हाला न आवडणारं गवारीची भाजी केली आहे, पण थांबा तुमच्यासाठी मी गरमागरम कांद्याचं पिठलं करते. अंताजी म्हणतो, ए हो तिकडं, भूक नाही मला. आनंदी म्हणते, असं काय करताय हो, असा पोटावरती राग काढू नये. अंताजी म्हणतो, ए लाडात नको येऊस, नाटकं नाहीत पाहिजेत, कळलं ना काय? आणि पिठल्याचा आग्रह करतेस काय, विष कालवून द्यायचं आहे का काय त्यात? आनंदी म्हणते, असं का बोलताय तुम्ही? अंताजी म्हणतो, कुठं तरी कुणीतरी पाण फॉरेनची पाट बाई आली आहे म्हणे आपल्याकडे वाड्यात, प कुणी पाठवलं? आनंदी म्हणते, निघोजकर महाराजांनी पाठवली तिला. अंताजी म्हणतो, कशाला? आनंदी म्हणते, ती काहीतरी फिल्म करायची, ती डॉक्यू फिल्म का काय. अंताजी म्हणतो, अगं ए ते डॉक्यू फिल्म नसतं, डॉक्युमेंटरी फिल्म असतं, आणि ती त्यात काय दाखवणार आहे तुमचा दळभद्रीपणा? मुलीच्या आयुष्याचं कसं वाटोळं केलं, नवऱ्याला फसवलं, स्वार्थ स्वार्थानं बरबटलेली बाई आनंदीबाई, हे दाखवणार आहे का ती? आनंदी म्हणते, बास बास झालं हा, खूप झालं. हे पहा, मी माझ्या पोरीच्या सुखासाठी, आणि ती थांबते. अंताजी म्हणतो, अडकलं ना सुख शब्द नरड्यात अडकला ना? त्या भिकारी जावयाला शब्द देताना शब्द नरड्यात अडकला असताना तर माझ्या पोरीचं भलं झालं असतं, नालायक बाई. असं म्हणून अंताजी झोपतो. आनंदी म्हणते, अहो इथं नका झोपू तुम्ही. अंताजी म्हणतो, काय बोललीस, परत बोल. अंताजी दिग्रजकर म्हणतात मला, खानदानी आहे, उगाय का बाहेर झोपा म्हण. अय तुला इथं झोपायला देतोय ना हे नशीब समज, इथं नका झोपू, हाड. आनंदी म्हणते, हे पहा मी हात जोडते, नाक घासते, चूक झाली माझ्याकडून, पण रोज रोज मला सुळावरती चढवू नका. ती फॉरेनची बाई आज आपल्या खोलीत झोपणार आहे. अंताजी म्हणतो, काय ती फॉरेनची बाई इथं झोपणार आहे? राणी एलिझाबेथ लागून गेली का काय? एवढा मोठा वाडा आहे, कुठेही झोप म्हणावं. अंताजी हा अंताजीचा बेड आहे हा, आपण नसतो उठत म्हणावं. आनंदी म्हणते, ठीक आहे, आता ती आतमध्ये आहे आणि ती बाहेर आली की तुमच्या भाषेत सांगा. तेवढ्यातच अंताजी म्हणतो, अय थांब, ती फॉरेनची बाई आतमध्ये आहे. असं म्हणत तो तडकन उठतो आणि मग तो आनंदीला म्हणतो की आधी सांगायचं ना, इंटरनॅशनल अपमान करा आमचा. ही आधीच बाई डोक्यावर मिरे वाटते आणि आता ह्या बाईला इथं झोपायचं आहे, वाटोळं झालं आयुष्याचं. असं म्हणत तो रूमच्या बाहेर जातो. न आनंदी तो गेल्यावरती हसते आणि म्हणते, अंताजीचा बेड म्हणे. इकडे नारायणी मेन दरवाजा लावत असते, तेवढ्यातच तिथे इंदू गोधडी घेऊन बाहेर जात असते. नारायणी तिला विचारते, कुठं चालली आहेस एवढ्या रात्री गोधडी घेऊन? इंदू म्हणते, ते झोपायला. नारायणी म्हणते, झोपायला आणि बाहेर? इंदू म्हणते, हो अगं मंदिराच्या आतमध्ये झोपते मी, बाहेर नाही. नारायणी म्हणते, इंदू का गं? अगं इंदू म्हणते, अगं ते करिश्मा ताई आली आहे ना, मग खोलीत जागा पुरत नाही झोपायला, म्हणून मीच म्हटलं मंदिरात झोपते. नारायणी म्हणते, अगं पण इंदू.
तेवढ्यातच सुशीला तिथून येते मागून आणि म्हणते, ए अडमडम, इथंच का अजून घरात? घरातून पाय निघतच नाही. नारायणी तिला म्हणते, अहो सुशीला काकू, इंदू किती लहान आहे, तुम्ही तिला एकटीला मंदिरात झोपायला का पाठवताय? मग सुशीला मोठ्या बाईंचे शब्द आठवतात आणि आनंदी काय तिला सांगितलेलं असतं की तुझा नवरा काय म्हणाला होता की आम्ही इथं तिघंच राहू, रात्री झोपायला मी कामावरती गेल्यावरती ह्या दोघी जणी असतील, मग आता तुझी तिसरी करिश्मा आल्यावर कुठं झोपणार? जर तुला तुझ्या पोरीला घरात घ्यायचं असेल तर इंदीला बाहेर काढावं लागेल आणि जर इंदीला आत ठेवायचं असेल तर तुझ्या पोरीला बाहेर काढलं पाहिजे. आनंदी म्हणते, काय करशील? सुशीला म्हणते, त्यात काय विचार करायचा आहे, माझ्या लेकराला करिश्माला ठेवायचं आहे, पण मग ह्या इंदूला कुठं पाठवू? आनंदी म्हणते, मंदिरात. मग नारायणी जोरात हाक मारून सुशीलाला भानावरती आणते आणि म्हणते, आत्या, जिथं तीन लोकं झोपतात तिथं चार झोपतील, तुम तू कशाची अडचण होते? सुशीला म्हणते, माफ करा नारायणी ताई, पण माणसांना आपलं आपलं बघावं. मग नारायण म्हणते, अहो पण आत्या. पण सुशीला तेवढ्यात इंदूला म्हणते, इंदे तुला बाहेर जाऊन झोपायला काय अडचण आहे का? इंदू म्हणते, नाही. सुशीला म्हणते, बघा नारायणी ताई, तिला काही अडचण नाही तर तुम्ही कशाला खुसपट काढताय ना? इंदे, अगं उद्या तुला शाळेत जायचं ना, जा लवकर झोप जाऊन. मग इंदू लगेचच तिथे जाते. नारायणी तिला हाक मारत असते, थांबवत असते, पण ती काही ऐकत नाही. इकडे सुशीला पण जाते. आनंदी इकडच्या रूममध्ये इकडे इरिना बेडवरती झोपलेली असते आणि आनंदी खाली झोपलेली असते. आनंदी घोरत असते म्हणून इरिनाला जाग येते. ती नंतर ती झोपायचा प्रयत्न करत असते, पण तिच्या झो घोरण्यामुळे तिला काही झोपच येत नसते. मग ती शेवटी कंटाळून उठून बसते आणि मग नंतर उशी घेऊन बाहेर जायला निघते. बाहेर येते आणि मग हळूहळू मंदिरात जाते, विठुरायाच्या पाया पडते. मग तिला इंदू झोपलेली दिसते तिथं आणि मग ती तिच्याजवळ जाऊन बसते आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवते आणि म्हणत असते मनातल्या मनात, she is sleeping so peacefully, such a sweet child, I didn't ask her name. आणि मग ती तिला पांघरून घालते आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवते आणि मग बाकावर जाऊन ती बसते आणि तिथेच तिला झोप लागते. व त्याच्यानंतर तिचा हात खाली येतो झोपेत आणि इंदू पण कूच बदलते, त्यामुळे दोघींचा हात एकमेकांच्या हातात ला धरून त्या झोप दोघी झोपतात. इकडे सकाळी पूजा करण्यासाठी बाळंभट आलेले असतात. त्यांना इरिना मंदिरात झोपलेले अस दिसते. इंदू तेवढ्यातच बाहेरून येते आणि बाळंभट तिला म्हणतात, ह्या फॉरेनर बाई मंदिरात? आणि मग इंदू त्यांना म्हणते, त्या रात्री उशिरा आल्या असतील. बाळंभट म्हणतात, पण मी काकड आरती कशी करणार? इंदू म्हणते, मला वाटतं ह्यांना उठवावं लागेल. तेवढ्यातच तिथे गोपाळ येतो. गोपाळ म्हणतो, अय काय गं? आणि गोपाळ आधी इरिनाकडे बघून हसतो आणि म्हण इंदू त्याला म्हणते, झोपलेल्या माणसाला बघून हसतोय का? गोपाळ म्हणतो, हसत नाही, आनंद झालाय. बघ ना कशी परीगत झोपली आहे ती, किती गोड हसतेय.
काय काय तरी गोड स्वप्न पडलं असणार बघ तिला, बहुतेक मीच आलो असणार स्वप्नात बघ तिच्या. मग इंदू म्हणते आणि आला मोठा स्वप्नात येणारा असं म्हणते त्याला. मग इंदू तिला उठवायला जाणार तर गोपाळ म्हणतो, ऐ कुठं जाते ग तिला उठवायला, जंगली बेडूक, झोपू दे तिला. इंदू म्हणते, मग विठुरायाची काकड आरती कशी होणार? गोपाळ म्हणतो, हळू बोल ना जरा, गप बस. तेवढ्यातच इरिनाला जाग येते. ती उठून बसते आणि म्हणते सॉरी. मग बाळंभटांना ती नमस्कार गुरुजी म्हणते आणि रामकृष्ण हरी म्हणते. म्हणते सॉरी मी इथे ते. नंतर ती म्हणते गुड मॉर्निंग गोपाळ. गोपाळ म्हणतो good morning area Irina, what are you doing here? I mean why are you sleeping here? Irina म्हणते I wasn't sleep inside so I come here, I saw her sleeping. Gopal म्हणतो बघितलं का, तुझ्यासाठी त्या इकडे येऊन झोपलात. इंदू म्हणते मी काय अवतान दिलं होतं का माझ्याकडे या म्हणून. आणि मग इथेच हा भाग संपतो. आपल्याला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.